सर्व भक्त मंडळींनी खंडेराव महाराज.
महाराष्ट्राचे कुलदैवत आणि चांदवड शहराचे ग्रामदैवत खंडेराव महाराज यात्रा उत्सव 11 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे जे केलं, जे जे पाहिलं ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. सकाळी जवळपास 8:30-9 वाजता महात्मा फुले नगर येथे मानाची बैलगाडी आली, तिची सजावट झाली, सवाद्य मिरवणूक निघाली. त्यानंतर आपण 10, 10:15 वाजता मंदिरात दर्शनाला आलो, कारण संध्याकाळच्या वेळेला प्रचंड गर्दी होणार आहे. तर प्रतीक दादा आणि मी आलेलो आहे. तुम्हाला आता यात्रेनिमित्त मंदिर परिसरात केलेली रोषणाई, सजावट, साफसफाई सगळे या व्हिडिओमध्ये दाखवतो. इतर पण 2-3 व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. 12 गाड्या ओढण्याचा स्पेशल व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही बघा. त्यानंतर सोमवार पेठेतून जी मिरवणूक आली त्या मिरवणुकीचा पण व्हिडिओ, तो पण तुम्ही बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओंना लाईक करा. चला आता माझ्यासोबत तुम्ही चांदवड शहराचे जे ग्रामदैवत आहे खंडेराव महाराज या मंदिरात दर्शनाचा लाभ घ्या. या ठिकाणी लंगर तोडण्यासाठी पूजा मांडलेली आहे, त्या पूजेचेही आपण दर्शन घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराजांची यात्रा ही चांदवड शहरातील नागरिकांसाठी फार जिव्हाळ्याचा विषय आहे. या यात्रेनिमित्त माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पंच कमिटी सर्व काम बघते. कुस्त्यांची दंगल असेल, 12 गाड्या असतील, मिरवणूक असेल, याचं योग्य असं नियोजन केलं जातं. मंदिराची रंगरंगोटी केली जाते, मस्त विद्युत रोषणाई केली जाते आणि दिवसभर खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. हजारो भाविक दर्शनाचा लाभ घेतात. तर माझ्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या. मिरवणुकीचा आणि 12 गाड्यांचा स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओंना तुम्ही खूप प्रेम दिलं, चांगले व्ह्यूज आले आहेत त्याला. आता मंदिराजवळ आपण संध्याकाळच्या 5 वाजता पोचलेलो आहोत आणि काय काय घडते ते तुम्ही माझ्यासोबत बघा. खंडेराव महाराज की जय.
सोपान यांच्याकडून मंडळात 101 रुपया प्राप्त झाले आहे. त्यांचे मंडळातर्फे आभार मानण्यात येत आहे. मधुकर बारकोड शिंदे मंडळाचे आभार मानले आहे. सुभाष भाऊ पवार चांदवड यांच्याकडून खंडेराव मंदिरात 101 रुपया देणगी पावती मिळाली आहे. त्यांचे मंडळातर्फे आभार मानण्यात येत आहे. सुभाष भाऊ पवार यांच्याकडून.
मंडळात 101 रुपया देणगी पावती मिळाली आहे. त्यांचे मंडळातर्फे आभार मानण्यात येत आहे. सुभाष भाऊ पवार यांच्यातर्फे मंडळात 101 रुपया देणगी पावती मिळाली आहे. त्यांचे मंडळातर्फे आभार मानण्यात येत आहे. सर्व भक्त मंडळींनी खंडेराव महाराज देणगी पावती कृपया घ्यावी. सर्व भक्त मंडळींनी खंडेराव मंदिरात देणगी दोनदा फुलाचे पुष्प देण्यात यावी. रमेश काका शेळके यांच्याकडून मंडळात 501 रुपया देणगी पावती मिळाली आहे. त्यांच्या मंडळातर्फे
5:45 वाजलेले आहेत. आता आपण बघणार आहोत 12 गाड्या ओढण्याचा मान आणि 12 गाड्या ओढण्याची परंपरा. हा समोर आहे शिवराज्य बँड आणि ते रात्रीची तयारी करतायत, शार्पी वगैरे लावतायत. आणि आपल्या पाठीमागे आहे मंदिर, तिकडे चालू आहे गोंधळ. हे आहे राजमंदिर खंडेराव महाराज मंदिर चांदवड. आपण जाऊयात आता 12 गाड्यांकडे.
या आहेत 12 गाड्या. चला आपण आता मोजूयात 12च्या 12 गाड्या. आदू का रे आदू? ही 4 नंबर आहे. 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि हे 12. अशा आहेत 12 गाड्या. म्हसोबा महाराजांचं दर्शन घेऊन या ठिकाणापासून तर मंदिरापर्यंत अशा 12 गाड्या ओढल्या जातील. तर आज दिवसभरामध्ये आपण मिरवणूक पाहिली, तिचा व्हिडिओ टाकला. त्यानंतर 12 गाड्या ओढल्या, त्याही प्रसंगाचा व्हिडिओ टाकला. आणि आता मंदिराच्या आसपास जे घडतंय त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहता आहात. तर असं दरवर्षी चांदवडला यात्रा असते. रेणुका माता यात्रेचा पण आपण व्हिडिओ केला, तो पण टाकलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला. तुम्ही कौतुक केलं की मग मला व्हिडिओ काढायला एनर्जी येते. तुम्ही फक्त बघून निघून गेले तर मग मला ते कळत नाही कोणी बघितलं, कुठल्या गावातल्या लोकांनी बघितलं. तर मंडळी तुम्ही मस्त कमेंट करत जा छान छान. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर असं हे मंदिर, मंदिराची यात्रा. आता हे सकाळचं काही शूटिंग बाकी होतं, ते तुम्ही शांततेत बघा, दर्शन घ्या. भेटूया आपण अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओसह.
माझ्या बांगडीला प्रेमात फसवून, बाबन गोड गालात हसवून, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवून.